महाड ते भोर वरंधा घाट 31 ऑगस्ट पर्यंत पूर्ण बंद. प्रवाशांचा सुरू होता जीवघेणा प्रवास. घाटात मोठे दगड, बॅरिकेटिंग टाकून प्रशासनाकडून तगडा बंदोबस्त तैनात. मागील काही दिवसापासून महाड भोर वरंधा घाट प्रशासनाने बंद केला होता. तरी देखील प्रवासी आपला जीव मुठीत घेऊन या घाटातून प्रवास करीत होते. वरंधा घाटातील वाघजाई मंदिरासमोरील रस्ता खचला असून पुणे जिल्हा प्रशासनाने यापूर्वीच हा घाट बंद केला होता. तरी देखील प्रवासी आणि पर्यटक या घाटातून जीवघेणा प्रवास करीत होते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या घाटातून अवजड वाहन देखील मोठ्या संख्येने वाहतूक करताना दिसत होते. जिल्हा प्रशासनाच्या बंद आदेशाला केराची टोपली दाखवीत प्रवासी या घाटातून प्रवास करीत होते. मात्र कालपासून जिल्हा प्रशासनाने कोणत्याही प्रकारचे वाहन या घाटातून जाणार नाही याची पूर्ण खबरदारी घेतली असून घाटातील मध्य रस्त्यावर मोठमोठाले दगड, बॅरिकेटिंग लावण्यात आले आहेत. तरी देखील काही धाडसी प्रवासी यातून मार्ग काढून जीवघेणा प्रवास करतील का, याकडे आता लक्ष देणे.